सांगाल तुम्ही, तुमच्याही मुलीचा या ठिकाणी नंबर आला आहे, कशा प्रकारे आनंद आहे तुमचा?
आनंद तर खूप झाला आहे. तिचा तिसरा नंबर आला आहे. आता घरामध्ये ह्या दोघीच असतात, एक छोटी आहे आणि एक मोठी, दोन्ही मुलीच आहेत मला. आणि अं, म्हणजे मुलगा नाही आहे ह्याची कुठं खंत आजपर्यंत त्यांनी मला भासून नाही दिली माझ्या दोन्ही मुलींनी. आणि माझी भविष्यात अं, एकच म्हणजे आमचं स्वप्न आहे दोघांचं पण की ह्यांना खूप मोठं झालेलं बघायचं. म्हणजे हिला मला डॉक्टर करायची, ही तर ऑलरेडी पी एस आय वगैरे व्हायचं तिची इच्छा आहे. आणि ह्या- ह्यांना खूप म्हणजे खूप उंचीवर जाताना बघायचं आहे. जे लोकांनी आजपर्यंत नावं ठेवलेत का नाही, मुलगा नाही मुलगा नाही.
आज एक आईचं प्रेम काय असतं, आईच्या ज्या भावना आहेत त्या त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. दोन मुली आहेत, परंतु त्या मुलींना एका उंच शिखरावरती न्यायचं या आईचं आणि आईवडिलांचं स्वप्न आहे. या मुलींनी आज या ठिकाणी अ, आपला नंबर आलेला आहे, ते तुम्हाला अश्रूंच्या रूपामध्ये या ठिकाणी त्यांनी भावना आपल्या प्रकट केलेल्या आहेत. आणि त्यांचं स्वप्न आहे की माझी एक मुलगी डॉक्टर व्हावी आणि एक मुलगी पी एस आय व्हावी, म्हणजे मोठी त्यांची ध्येय आहेत. त्यांच्या अश्रूंमधून त्यांच्या भावना, त्यांचे कष्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. अ, काय सांगाल तुम्ही, या ठिकाणी तुमच्या मुलीचा नंबर आलेला आहे, कशा प्रकारे तुम्ही व्यक्त व्हाल? अ, मुलीचा आज नंबर आला तर
मला काहीच कष्ट घ्यावं लागत नाही स्पर्धेच्या बाबतीत म्हटलं तर, कारण माझ्या मुली आत्तापर्यंत जिथे पण गेल्या स्पर्धेसाठी प्रथम द्वितीय क्रमांक मिळवतच आल्यात आणि स्वतः त्या लिखाण करतात, स्वतःची तयारी स्वतः करतात. आणि मी आजपर्यंत इथं सात ते आठ वर्ष झालं स्पर्धेला येते. इथली नियोजन, इथले शिक्षक खूप सहकार्य करतात आमच्या सगळ्यांना, म्हणजे स्पर्धकांपासून पालकांपर्यंत. त्यामुळं विद्याप्रतिष्ठानचे मी छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे ह्यांनी जी स्पर्धा आयोजित केली इथल्या शिक्षकांनी, त्यांचे मी आभार मानते आणि अशी स्पर्धा पुढे चालत राहावी एवढाच आशावाद व्यक्त करते.
या ठिकाणी.